नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 10 जून 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळालेला आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4170 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2493 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 15,184 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 291 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9377 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2288 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 610 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 850 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1720 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 375 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2491 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7321 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1556 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 160 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1686 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे pimpalgaon बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 28,000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2601 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1650 रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला जर एखाद्या बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी तुम्हाला ते नक्की कळवेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.